शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा दळवट येथे शालेय कर्मचारी कमी असल्याने शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी जोपर्यंत वर्ग तीन व चार कर्मचारी उपलब्ध होत नाही तोपर्यंत शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सविस्तर माहितीसाठी असे की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस जूनपासून शाळा सुरू होऊनही आजपर्यंत शाळेत शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होत आहे. यापूर्वी शासनाला वारंवार निवेदन देऊन शासकीय आश्रमशाळा दळवट येथे शासनाने कर्मचारी उपलब्ध करून दिले नाही, म्हणून आज दिनांक एकतीस जुलै रोजी शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शाळेला कुलूप लावण्यात आले. कळवण सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीनभाऊ पवार यांनी कळवण प्रकल्प कार्यालयात आंदोलन केले असून प्रशासनाने काही कारवाई केली नाही. त्या अनुषंगाने कळवण व सुरगाणा तालुक्यातील सर्वच आश्रमशाळा बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे दळवट येथील आश्रमशाळा बंद करण्यात आली.
पल्लवी वैभव गायकवाड.
कुठली आहे?
भाकुड्याची.
हा, हॉस्टेलला आहे की येऊ जाऊ करते?
हॉस्टेलला.
हा, कितवीला आहे?
सातवी.
हा, विषय किती आहेत?
सात.
सात. शिक्षक अ, किती आहेत तुम्हाला?
दोन.
हा, विषय पूर्ण शिकवले जाता का?
नाही, श- टप्प्या टप्प्याला दोन शिक्षक येतात आणि शिकवतात.
आणि जेवण वगैरे स्वयंपाकी किती आहेत?
स्वयंपाकी तीनच केव्हा केव्हा येतात आणि एवढेच येतात, तीनच राहतात.
हा, जेवण पूर्ण व्यवस्थित भेटतो का?
हा, भेटतो. केव्हा केव्हा मुलींना पुरत नाही, केव्हा केव्हा भेटतो, केव्हा केव्हा नाही भेटत.
ठिकाणी जे आमचे पा पाल्य वसतिगृहात निवासी आहेत त्यांची दखल तुम्ही घेतली गेली पाहिजे. मुलींचं वसतिगृह मॅडम कुठे आहे? तिथं जे निवासी आहेत त्यांची दखल तुम्ही घ्या आणि तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर बाहेरला बाहेरचे पोरं ग- आपल्या घरी जात आहेत तर सगळ्या शिक्षक-
प्रत्येकाला कॉन्टॅक्ट केलं, वडिलांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांना बोलवा.
परवा दिवशी पण नियोजन झालं. परवा दिवशी पण आम्हाला काही गावात का अडचणी आल्यामुळं आम्ही ते इथे येऊ शकलो नाही. काल तसंच झालं आणि काल चार वाजता नियोजन केलं, पण ते जरा बाहेर गावचे निरोप दिल्यानंतर वेळ झाला.
काय सुधारणा झाली?
एक दोन माणसं दिले
आज आहे का?
नाही, सोमवार.
आज आहेत का? विषय जे दिले ते माझ्याकडे ते कोणाला कुठे दिलंय ते सुद्धा आहे.
एकूण सतरा सतरामधून सगळे कामाटी असेल, स्वयंपाकी असेल, सफाई कामगार असेल.
आणि किती दिवसावर ते बी माहिती आहे. हे तीन दिले.
नाही दिले.
नाही दिले, तात्पुरतं दिले.
दिले त्यांना.
तीन दिवसापुरता.
बरं का साहेब, आपण सतरा तारखेला निवेदन दिलेलं आहे. स्कूल कमिटीचा ठराव पण अगोदर दिलेला आहे आणि सतरा तारखेला परत अ,
या.
नाही, मध्ये येणार नाही.
आम्हाला यायचं नाही. आज तरी
आज नाही.
निवेदन दिलेलं आहे.
उद्याला नको सांगायला पाहिजे,
त्याच्यावर
हे नाही, एक निवेदन तयार करून घेऊ.
आणलं आम्ही सगळं तयार आहे, मध्ये आलोय.
नाही, आणलं नाही.
त्याच्यावर प्रशासनाने त्याच्यावर काय काय कारवाई केली आम्हाला तुम्ही सांगा.
आज म्हणजे जे आहे तुम्ही मध्ये का बाहेर तसं.
कारण आम्हाला आम्हाला काही अवघड करायचं नाही की काही नाही, पण आतापर्यंत काही हालचाल झाली का?
हालचाल म्हणजे एकूण तीन बाह्यस्रोत मार्फत आपल्याकडं हे दिले आहेत, बहु बहुउद्देशीय दिलेले आहेत. पाच आपले आहेत आणि तीन आणखीन दिले बाह्यस्रोत.
परमनंट काय आम्हाला बाह्य स्रोत काही आम्हाला काही कळत नाही.
नाही,
परमनंट का रोजंदारी काय?
बहुउद्देशीय म्हणजे एक कामाठी कामाठी दिलेली
हा. शिक्षक पाहिजे आपल्याला.
महाराज महाराज एक मिनिट.
हा, बोला.
हा, फक्त दिले दिले आज हजर आहेत का?
एक जण आहे.
नाही, तसं नाही, फक्त आज हजर आहेत का? तसं आता पिओने बरं का, पिओने तीन तास घालवले देतो त्यांचे. तसं तुम्हाला आज आम्ही काय विचारतो, फक्त आज हजर आहेत का? नाही ना, येस किंवा नो.
आज नाही.
हा, विषय संपला मग आपला.
त्यांनी फक्त लिहून ठेवलं असे.
नाही, नाही, दिलेले आहेत म्हणजे ते बरं का, दिलेले आहेत म्हणजे ते त्यांच्या पद्धतीने, बरोबर आहे का नाही? ते येतील, नाही नाही, ते येतील, हजर होतील, हजर होतील मग तुम्ही अहवाल पाठवणार, बरोबर आहे ना?
हा, कागदावर कागदावर एवढे आठ पाठवले.
आणि
आज फक्त आपल्याला
प्रत्यक्ष काहीच नाही, फक्त कागदावर असे किती दिवस तेच चालू आहे. दिले दिले माणसं पाठवले असं, आणि आमचं कोणाचं नुकसान होऊ राहिलं.
शाळा बंद करायची
आता तिसरा महिना चालू आहे.
पण मग ते पोरं वगैरे सगळे बाहेर काढून ठेवावं लागतं.
चला.
लक्ष्मण, पोरं शाळेत बाहेर काढून.
बरोबर आहे. आणि मग
असं
निवेदन देऊन हो ना,
आम्ही निवेदन तुम्हाला देतो.
हो ना, हो ना.
तुम्ही सगळं पण सगळं
सर, असं
असं मोकळ्या याच्यात घ्या हो. मोकळ्या याच्यात घ्या.
मी काय म्हणतो, असं असं या.
शाळा बंद करण्याचा उद्देश काय?
मी शाळेचा स्कूल कमिटीचा अध्यक्ष या या नात्याने की सोळा जूनला शाळा सुरू झाली. सोळा जूनच्या दिवशी माननीय कळवण सुरगाणा विधानसभाचे आमदार नितीन भाऊ पवार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सर्व पो- पोरांचं स्वागत करून शाळा सुरू केली. आणि तत्रा आम्ही सगळे स्कूल कमिटीचे मेंबर, ग्रामपंचायतीचे मेंबर आणि गावकरी सगळे त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. पण तत्राप शाळा सुरू होऊन पंधरा दिवस झाले तरी पोरांना सरांना विचारलं काय आपल्याकडे शिक्षक वगैरे आहेत, मग शिक्षकांची कमतरता आहे. मग याच्यावर मागच्या वेळेस स्कूल कमिटीचा एक ठराव ऑफिसला दिला, प्रकल्प कार्यालयाला दिला, तरीसुद्धा प्रकल्प कार्यालयाने आमची दखल घेतली नाही. नंतर नंतर आम्ही सतरा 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 तारखेला प्रकल्प कार्यालयात एक निवेदन दिलं की आम्हाला शिक्षक मिळाले पाहिजे. त्यावेळेस माननीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही व्यवस्था करतो, आपला मेसेज पाठवतो, पण तरीसुद्धा त्याच्यावर शासनाने दखल घेतली नाही. आणि नंतर सोमवारी किती तारीख होती, बावीस तारखेला पर परत कार्यालयावर सगळे आम्ही पालकवर्ग स्कूल कमिटीचे सगळे गेलो, पण तेव्हाही आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिलेत. म्हणून आमच्या पोरांचा एक अतोनात एक नुकसान होत आहे आणि हे नुकसान आम्ही पालकवर्ग हे आता खपवून घेणार नाही. आणि त्यामुळे आज दळवट शाळेला आम्ही विद्यार्थी आमचे काढून दिलेत आणि आज शाळा बंद करून राहिलो सगळ्यांच्या साक्षीने.
सर, सा शाळा किती दिवस आणखी बंद राहणार?
जोपर्यंत शासन आमची दखल घेत नाही, आमच्या पोरांची दखल घेत नाही, तोपर्यंत आम्ही शाळा बंद ठेवणार.
साधारणपणे इथं शिक्षक किती कमी आहेत?
शिक्षक आमच्याकडे जवळजवळ आज इथला पटसंख्या पाहता अध्यक्षांना एकूण सर्व कर्मचाऱ्यांची एकोणचाळीस संख्या आहे आणि आज फक्त सतरा ना,
तेवीस तेवीस
हा बावीस का तेवीस आहेत, म्हणजे एवढा स्टाफ कमी आहे इथं. आणि इथं तुम्ही समोर जो आमचा पाल्यवर्ग आहे त्यांचा तुम्ही हे घेऊ शकता की इथं पाल्यवर्ग किती आहेत, निवासी जरी क चारशे असतील पण या ठिकाणी या आजूबाजूच्या खेड्यावरून येणारे जवळजवळ नऊशे पाचशे विद्यार्थी अजून बाहेरचे आहेत, म्हणजे येऊन जाऊन करणारे, म्हणजे एवढे पोरं आमच्या भागातले शाळेपासून वंचित आहेत.
असेल.
वंचित म्हणजे शिक्षकापासून वंचित आहेत, विशेष शिक्षकापासून वंचित आहेत. तरी शासनाने आमच्या या कारवाईचा दखल घेऊन आमच्या पाल्यांना कसं शिक्षण मिळेल याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
सर, साधारणपणे पाचशे चारशे मुली असतील, त्यांना सहपाठी किती कमी आहेत?
हां, स्वयंपाकी इथं फक्त पाचच आहेत,
तेवढ्या मुलींना जेवण पूर्ण होतं का?
शक्यच होत नाही.
कमिटीने आज शाळेला कुलूप लावलं, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मी फक्त एक शासनाची आमची जी भूमिका आहे ती फक्त इथं विदित करू इच्छितो. अ, माननीय स्कूल कमिटीने जे वारंवार आमच्याकडे जी सूचना केल्या होत्या त्या सूचनेच्या अनुसरून आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला आम्ही अ, तशा सूचना आम्ही पोहोचवल्या आणि त्याच अनुषंगाने म्हणजे माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्पुरती व्यवस्था म्हणून बाह्यस्रोतमार्फत तीन अ, आपले कामाठी वर्ग चार कर्मचारी इथे पुरवलेले आहेत. पैकी एक कर्मचारी हजर झालेले आहेत. उद्या अजून दोन कर्मचारी हजर होतील. आणि एक अंतर्गत व्यवस्था म्हणून ज्या विषयाला विषय शिक्षक कमी आहे अशा याच्यासाठी इथे कालच आदेश झालेला आहे. एक भौतिकशास्त्र आणि गणितासाठी खेराडवरून इथे एक शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे आणि जीवशास्त्र या विषयासाठी सुद्धा एक खेराडवरूनच एक नियुक्ती इथे तीन दिवसासाठी केलेली आहे. तसंच जे दहा वर्ष झालेले जे आहेत कर्मचारी, कोर्टाच्या निर्णयानुसार त्यांनासुद्धा तीन लोकांचा आदेश इथं प्राप्त झालेला आहे रोजंदारीचा. म्हणजे एकूण माध्यमिकला फक्त एक जागा रिक्त आहे आपल्याकडे आणि जे याचं आपलं कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक जे आहे त्यापैकी दोन जणांची व्यवस्था इथं केलेली आहे आणि अतिरिक्त कार्यभार जो आहे तो आम्ही दुसऱ्या एका शिक्षकाकडे अजून दिलेला आहे. आणि जो भौतिकशास्त्र हा विषयाच्या संदर्भात आम्ही इथे व्यवस्था केलेली आहे.
सर, जे शिक्षक रुजू केलेले आहेत इथं ते आज रोजी इथे उपस्थित आहेत का?
आहेत. नाही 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 हे तीन आपले रोजंदारीचे जे आहेत ते हजर झालेले आहेत, म्हणजे तेवढ्या रिक्त जागा कमी झाले ना. हा राहिला प्रश्न हा आता जे ज्युनियरचे आहेत हे कालच आदेश झालेला आहे.
सर, तुम्ही तुम्ही जे म्हणता सर, आम्हाला तुम्हाला प्र प्रशासनाची बाजू घेऊन तुम्ही बोलता हे आम्हाला मान्य आहे, पण विषय काय जो तुम्ही म्हणता दिलेले आहेत दिलेले आहेत पण आहेत कुठं?
आले आले नाही सर.
मग शिक्षक जर दिले आहेत तर मग आम्हाला शाळा बंद करण्याचा उद्देश येत नाही ना.
आम्ही ते जे ते सांगा.
असं नाही सर, आमची विटंबना करू नका हीच आमची विनंती. जे सत्य आहे, जे आज इथे रोजी शिक्षक उपलब्धच नाही आणि तुम्ही जे बोलता दिलेले आहेत शासना दिलेले आहेत पण ते आहेत कुठं?
आम्हाला गोट्यात घालू नका.
नाही नाही कालच आदेश झाला.
नाही नाही सर,
तुम्ही शासनाची बाजू घ्यायची
कोटा पूर्ण आहे का नाही? कोटा पूर्ण आहे का?
लगेच दाखवा.
शिक्षक शिक्षकांचा कोटा पूर्ण आहे का?
घेऊ घेऊ द्या ना, घेऊ द्या ना.
काल दिले, काल दिले.
हो
हो नाही हो सर,
आज नाही आज नाही.
नाही नाही हा किती शिक्षक कमी आहेत सर?
आज आम्हाला दोन शिक्षक याची कमी आहेत.
हो, total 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 शाळेला किती शिक्षक कमी आहेत?
total total नाही, टोटल कर्मचारी
पाच कर्मचारी,
क- पाच कर्मचारी कमी आहेत.
वर्ग तीन आणि वर्ग चारचे पाचच कर्मचारी कमी आहेत.
वर्ग तीन म्हणतो.
नाही, वर्ग टोटल शाळेचे मुख्य अध्यापक तुम्ही आहात, तुम्हाला कर्मचारी तीन आणि चारचे सर्व माहिती पाहिजे ना सर?
सांगते ना.
तिकडनं आणले तिकडनं आणले नाही सर सांगायचं.
तुमचं नाव काय?
माझं नाव लक्ष्मण जिपलू पवार, माजी सरपंच दळवट.
शाळा बंद करण्याचा उद्देश काय?
शाळा बंद करण्याचा उद्देश म्हणजे की आता गेल्या म्हणजे पंधरा ते तीन आठवड्यापासून आमचे सरांशी वारंवार स्कूल कमिटीची मिटिंग झाली. त्या मिटिंगवर आमचा एकमेव मुद्दा फक्त की आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या भरपूर आहे आणि त्या विद्यार्थी संख्येमुळं आपल्याला शिक्षक हे तेवढे उपलब्ध नाही.
उपलब्ध नाही.
आता त्या ठिकाणी जे इथले प्रिन्सिपाल म्हणजे हेडमास्तर आहेत त्यांचा काही दोष नाही. हां, मग त्यामुळं जे फक्त आम्ही त्यांना सांगितलं तुमचा दोष नाही, परंतु तुम्ही आम्ही जी इथं मिटिंगवर काय तक्रार मांडतो याची पूर्तता तुम्ही ऑफिसला केली पाहिजे. तर त्या पद्धतीने आम्ही वारंवार तक्रार केली आणि त्यामुळं आम्ही दोन मिटिंगा म्हणजे झाल्या. तीन हप्त्यापासून आम्ही त्यांना सांगितलं आम्ही शाळेला कुलूप लावणार, आम्ही शाळेला कुलूप लावणार. हां, मग आता ते शासनाला बी कळत नव्हतं, तर मग आता त्यांना हां मग त्यामुळं हे असंच चाललं ना, तर जोपर्यंत कुलूप लागत नाही तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही. यामुळं आमचा शाळेला कुलूप लावण्याचा उद्देश म्हणजे असं की कुलूप लावून आमचे मुलं जर नु नुसते इथं आणून एका एका वर्गात जर एका एका शिक्षकाकडे जर चार चार वर्ग असतील त्याने जर हँडल करायचं तर सर्वसाधारण गावठी भाषेत जर दहा बकऱ्या राहिल्या शेळ्या आणि एक जर शेळक्या राहिला तरी त्याला त्या आवरत नाही. तर एका वर्गात पंचावन्न साठ अकरावीला एकशे पाच असे विद्यार्थी आहेत. त्यामुळं हा आम्हाला ही वेळ कुलूप लावण्याची ही वेळ आलेली आहे.
सर.